Welcome to our channel Swadmasti. नमस्कार, मी अश्विनी Swadmasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अतिशय खमंग, दाणेदार आणि पेढ्यासारखे मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे बेसन लाडू. या बेसन लाडूशिवाय दिवाळीचा फराळ हा अपूर्णच वाटतो. चला तर मग आपण याची रेसिपी बघूया. त्यासाठी कढईमध्ये मी अर्धा कप तूप घेतलेला आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. इथे मी 2 कप बेसन पीठ घेणार आहे. आता तूप वितळलंय, त्यामध्ये बेसन पीठ मी टाकून घेतेय आणि छान खमंग असं आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम पूर्ण पीठ भाजेपर्यंत कमीच ठेवायची आहे, म्हणजे पीठ आतपर्यंत चांगलं खरपूस भाजलं जातं आणि लाडूची टेस्टही छान येते. सुरुवातीला पिठाच्या गुठळ्या झाल्या तरी काही हरकत नाही, आपण जसं जसं पीठ भाजतो तसं तसं त्या मोडताही येतात. यात आता मी 1 चमचाभर बारीक रवा टाकून घेतला आहे, त्यामुळे लाडू छान दाणेदार बनतात आणि तोंडात चिटकतही नाहीत. हे लाडू बनवत असताना सर्वात जास्त मेहनत आपल्याला पीठ भाजण्यावर घ्यावी लागते. पीठ जेवढं व्यवस्थित आणि खरपूस भाजल्या जाईल तेवढा लाडू खमंग आणि चविष्ट बनतो. पीठ भाजतंय तसं त्याचा कलरही बदललेला आहे आणि त्याला आता तूप सुटायलाही सुरुवात झाली आहे. जेव्हा आपण तुपामध्ये पीठ टाकलं होतं तेव्हा अगदी ते कोरडं झालं होतं, पण हळूहळू त्याने आता तूप सोडलेलं आहे आणि आपलं बेसन पीठही भाजत आलेलं आहे. यानंतर आपण आता 1 ते 2 मिनिटभर हे पीठ भाजून घेणार आहोत. पीठ भाजलेलं आहे त्यामुळे घरभर तुपाचा आणि पिठाचा सुगंध पसरलेला आहे. आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे आता आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. ताटामध्ये पसरवून हे पीठ आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे लवकर थंड होईल. आणि पीठ गरम असताना आपल्याला त्यामध्ये अजिबात पिठी साखर मिक्स करायची नाही, त्याला थोडं थंड होऊन द्यायचं, म्हणजे अगदी कोमटसर जेव्हा होईल तेव्हा आपण त्यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. पीठ छान कोमटसर झालेलं आहे, म्हणजे अगदी आपल्या हाताला चटका बसत नाही इतकं थंड. आणि त्यामध्ये मी आता 1 चमचाभर वेलची पूड टाकली आहे आणि 1 कप पिठी साखर मिक्स करून घेत आहे. 2 कप पिठासाठी 1 कप पिठी साखर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हाताच्या साहाय्याने आपण हे पिठी साखर आणि पीठ एकत्र करून घेऊ. हे मिश्रण एकजीव होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी सहज ते एकत्र होतं.
आता या मिश्रणाचा छान आपण गोळा बनवून घेऊया. आणि बघा आपलं पीठ किती छान अगदी पेढ्यासारखं दिसतंय. सर्व पिठाचा गोळा बनवून झाल्यावर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण त्याचे लाडू वळून घेऊ शकतो. हे लाडू वळायलाही जास्त मेहनत नाही, अगदी सहज वळले जातात. अगदी छान गोल आणि गरगरीत आपले लाडू तयार झालेले आहेत. त्याला गार्निश करण्यासाठी आपण पिस्त्याचे काप किंवा बेदाणे किंवा इतर ड्रायफ्रूट्सचाही वापर करू शकतो. तर तयार आहेत आपले दिवाळीची लज्जत वाढवणारे खमंग बेसन पिठाचे लाडू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.